नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज रक्षाबंधन आहे, तुम्हाला माहीतच असेल आणि तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि छोटीकडून. आणि आज नवनीत येणार आहे.
नवनीत कोण सांग?
नवनीत हा माझा भाऊ, म्हणजे माझ्या पप्पांच्या भाऊ, बरं काकांचा मुलगा, म्हणजे त्यांना फुल फॉर्ममध्ये.
काकांचा मुलगा म्हण, पप्पांचा.
आणि आद्याची चाललेली आहे आंघोळ आणि मी रेडी झालेली आहे बघा.
आज आमचं रक्षाबंधन लवकर होणार आहे.
आज आमचं रक्षाबंधन लवकर होणार आहे, नेहमीप्रमाणे होतं थोडंसं लेट, आज लवकर होणार आहे. आणि आद्याची आंघोळ चालू आहे आणि आद्या खूपच हे आहे एक्सायटेड, माझा दादा येणार, माझा दादा येणार म्हणून. एक मिनिट,
एवढी टॉवेल कुणी वल्ली केलं?
मी तो हा तो वाला बघ केलाय, तुझ्या हातात आहे तो ब्राऊन पर्पल वाला. आणि असा काय माझा लुक आहे हो. आणि बघ मिनिट.
हो ग.
आणि मम्मीनं केस पण धुतलेली आहे.
वा खाली, वा खाली.
आद्याचं रडणं चाललेलं आहे आंघोळ करताना, ती जेवताना रडती, आंघोळ करताना रडती, परत आंघोळ करून झाल्यावर अंग पुसायला रडती, परत ते झाल्यावर ती कपडे पण घालायची नाही ती तशीच. आणि आता थंडी लागली ना की मग रडणार.
परी तो टॉवेल दे डोकं पुसायचं.
एक मिनिट, आद्याला टॉवेल देते.
आ? आ? तिला दाखवायला काय लंगू आहे ग ती. आदू काय करते? हाय का सगळ्यांना गुड मॉर्निंग.
मारामारी चालली आहे wwe.com.
बरं राहू दे.
जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर आमच्या घरी तुम्हाला 6 दिवसात वजन कमी करण्यात मिळेल.
उठल्यापासून झोपेपर्यंत रडण्याचाच प्रोग्राम असतो.
सोड हात काढ.
थोडंसं आता आद्याला बरं वाटतंय.
अगं तोंड धुया.
आता बघा, आता बघा,
उठून उभा राहा.
हे असं रडणं असतं. बघ. आद्याला मी आवरले बघा, इकडे बघ. आद्या खुश आहे दादा येणार आहे म्हणून. हाय कर, हॅपी बोल, हॅपी बोल.
Happy
रक्षा रक्षा Bandhan.
Raksha Bandhan.
Bye
Bye.
Bye बोल.
Bye.
नाही इथं हा बस, इथं बस, खाली खाली बस. दीदी कसं करते बघा. दीदी राखी बंधन करते ना, राखी काढते. हा, राखी काढते. पॅकिंग पॅकिंग खोलते. आता दादाला भैयाला राखी बांधते बांधते. तू पण बस खाली बसा, मांडी घालून बसा,
Mama.
हम्म.
मांडी घालून बसा.
हम्म.
Dola.
हा. हम्म.
Tiga.
हम्म.
Mama.
चिटकलं.
Tiga.
हा, व्हेरी गुड.
Mama. Mama.
नाही, राखी बांधा राखी.
राखी बांधा आधी.
Mama.
ओ हिची गडबड बघा.
Mama.
जा तिथं दीदी जवळ.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तू पण बांधते.
Babu.
हा, मला नाही, दादाला.
<laughs> मामा हा, तिला पण दे ग बांधायला.
हा, भैयाला बांधायचे, भैयाला. भैया कुठे?
तिला पण दे परी बांधायला.
Babu.
थांब, दादाला बांधायची. तू दादाला बांधायची.
Dola.
दादाला, दादाला.
Dola. Dada.
दादा.
परी हिला घे की बांधायला आणि मग दोघी मिळून ओवाळा.
हा, तिकडे बघा, कॅमेराकडे बघा.
फोटो नाही, शूट चालले. थांबा. हे परी.
थांब ना.
अरे वा वा.
हा, हे पकड असं.
मस्त मस्त.
हा,
इकडे बघा आदू जरा,
बघा बघ,
इकडे बघा आदू.
मम्मीकडे बघ. मम्मा
बाबाने काकांकडे बघ, फोटो नाही काढत ती, शूट करते मी फोटो थोड्या वेळाने.
ओवाळ.
ओवाळ दादाला, ओवाळ दादाला, ओवाळ.
ओवाळा ओवाळा दादाला, दादाला ओवाळा.
इकडे या.
पकड पकड पकड. हा, पकड पकड पकड.
हा देते असते, पकड इथं. पकड.
हा, व्हेरी. वा वा वा, शहाणी झाली तू.
वा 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 वा.
अरे वा,
हा बस बस. हा दादा साखर दे.
हुशार झाली आता. पुढल्या वर्षी तिनेच बांधणार.
हो.
साखर दे दे.
हा तू दे दादाला, दादाला दे तू.
पडेल खाली, सांडेल बघ.
थांब थांब.
दे.
अरे
हा हा हा, खा म्हणा.
हम्म.
खाल्ली. तुला देऊ?
हा, व्हेरी गुड. हा, ठीक. हा, खा की. हा, स्माइल स्माइल स्माइल.
परी तुझ्या पण हातात घेते.
पकड की, पकड. हे बघ.
आदू धर, आदू धर. दादानी आदूला गिफ्ट दिलं.
हा,
बापरे. हॅपी रक्षाबंधन. मम्मा आठवण करते तुझी.
हो.
हा, आणि जायचं आहे तुला.
हा,
बाबांशी भांडतोय नवनीत, चला म्हणून. बाबा दिसतायत.
मला जायचंय आता.
आता काय,
कुठं?
5 मिनिटं थांब नवनी.
5 मिनिटं थांबायला कशाला वेळ झालाय?
वेळ नाही रे, 5 मिनिटं. आद्या खेळते ना, म्हणून जायचं 5 मिनिटं.
व्हिडिओ मोबाईल.
हा.
5 मिनिटांनी जायचं. ओके.
तू दिसतोस इथून.
अहो ते आहे की.
नको लय. परी तू हातात घेऊन काय केलीस हे मगापासनं?
पेढे खात बसले मगासपासून.
तुला पोटाला अन्न नाही.
खा.
नको पेढा, मामाला चार, मामाला चारते.
मामा बघ.
हो.
हा म्हणा आईला जरा. आई गडबड.
खातो खातो. आईला नाही दिलास तर आईला दे.
मला चावायचं नाही. चावल का?
धर, आईला दे, द्या आईला धर, आईला दे धर.
चावलं का मला? मला चावला तर बरं ना. चावल, चावती चावती आता.
ए हे टाकून दे.
ए, तुला खायला काय देऊ?
नाही म्हणते.
हा बघ, ऍपल आहे बघ.
नाही म्हणते.
आद्या.
नाही म्हणते.
नको.
पुढच्या वर्षीपर्यंत माझा भाऊ पोलीस होऊ दे, तिथपर्यंत आम्ही राखी पाठवू.
कोणी कुठं ठेवले सगळं?
होय का नाही?
होणार आहे.
इकडे तांदूळ देतो तुला खायला.
तर साखर येते तिने. तिने साखर येते आहे.
राहू दे, पेढा आहे इथं. साखर नाही, तांदूळ आहे.
तांदूळ आहे ते.
सोयाबीन देऊ का?
नको, अगोदर उलट्या करून करून काय काय खाऊन दमले, आता काय बाहेरचं खायचं नाही. दीदी मग तू लाव.
नवनीत चहा प्यायला ना बाबा तुम्ही.
मागे जा अजून.
आदू उठ मधनं.
हे काय करायचं फॅशन?
हम्म.
अगं टाकू
बांधत्या बांधत्या दीदी बांधत्या, तू पण बांध, तू पण बांध, तू पण बांध, थांब. हा बांध बांध, दीदीचं होते मग तू बांध.
लाव की.
चहा होय? मला थोडासा एवढं वाटीवर नाही.
चहा पितोस?
हम्म, टाक.
जा. किती जा दिवा आहे तिथं.
हा.
दोघात द्या म्हटलं, वाईट वाईट वाईट.
काय खरं नाही लग्नात
झालं.
टीव्ही वाकडा झालाय हो.
नव्हते.
मामाचं वाकडं झालं.
दे ग.
तिला पण करू दे लागेल.
ऐक.
टीव्ही वाकडा झालाय तर मालकच वाकडा झालाय.
हा.
हे की तुला त्यातला.
टीव्ही पुष्पा झाला टीव्ही.
चल फोटो काढ रे त्यांचा.
बस बस.
राखी बांध.
तुला दूध दूध.
काकांना.
बांधली नाही अजून?
नाही ना.
नाही बांधली अजून.
मानली की पप्पा.
झालं ना?
ते बांधते ते बांधल्या की करू दे.
फोटो करते थांब मामा.
सोन्या पोर्ट्रेटचा विषय काय जरा बघून घे.
झालं.
इकडे बघ.
तिकडं मामाकडं.
ब्लर झाला पाहिजे काय सगळं.
काढ तू माझा.
बाजूला बाजूला.
इकडे बघ.
तिकडे बघ, स्माइल दे.
आधू तिकडं बघ, मामाकडे बघ.
मामाला स्माइल दे.
इकडे बघ की.
झालं झालं.
नाही, ती तसं काय करत नाही ते.
धर काढ.
थांब, हे इधर, इधर, हे गळाले, गळाले. टिक्का लावते रे, फक्त.
तेल नाही ना त्याच्यात?
पाणी आहे रे.
हे धर.
तुझ्या पोर्ट्रेटचा जरा विषय बघ ना, मला फोन दाखवायला लागला.
नको नको तू.
अरे हा 2x आहे, 1x करू का?
नाही, तू एक समज 3x ला लय क्लोज आहे.
अरे मग परी मागे जरा.
हो, दिला अंगावर. हो बाबा, तुला मोबाईल देऊ का माझा?
आता इकडे बा, इकडे इकडे.
हो, काय काय मोबाईल पाहिजे?
बघू.
पेढा पाहिजे? जा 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 जा, देतो.
जरा जवळ, जरा जवळ जाऊ, जरा जवळ जाऊ.
काय करायचं?
पाय जरा तिकडे, त्याच्या पाय तिकडे घे पाय.
वन एक्स घ्या मग, वन एक्स.
हा.
ए आधी बघ जा. ये.
हे कोणाचं आहे?
ये ये ये.
बस बस, नको काढू, नको ते.
जा तिकडे त्या इकडे सीमा इकडे काय.
आधी इकडे.
लागतंय का नाही? लागतंय का नाही? थांब, खाली लागतंय काढ.
दोघातच काढा. नाही ना, कोणी नाही तर दोघं.
हा पोपट कोणाचा आहे? घे पोपट. काय काय लय दमवतोय.
पप्पाचाच पहिला काढा.
बोब्या बोब्या बोब्या. पप्पाला म्हणा हा स्माईल.
थांब आता कुठं कुठं बघू.
बाईट.
तर रक्षाबंधन करून आम्ही चाललो आहोत घरी. आता वाजले आहेत 5. तर तुम्हाला मी असा पाटणचा व्ह्यू दाखवते थोडा थोडा. बघा किती मस्त ढग वगैरे सगळं मस्त वातावरण झालंय. ढग दाखव. वाव, हे बघा किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आणि सगळ्यांची भाताची पेरणी झालेली आहे. इतकं भारी वाटायला लागलंय. आणि इंद्रायणी भात लावलात ना तो इंद्रायणीच्या ह्याचा वास येतोय इंद्रायणी तांदळाचा. पेरणी झाली आहे सगळी तांदळाची. शेतीकडे ऊस लावलाय. ऊस तांदूळ खूप पिकतो आणि सोयाबीन ते जास्त पिकतं. म्हणजे मला जे जे माहिती आहे मी ते सांगते. हे बघा, हे बघा भात, भात दाखव, भात हे बघ, भात हे बघा, भात सगळीकडे जिकडे तिथं भात दिसणार. आमचाही फेवरेट भात. काय प्रॉब्लेम ना. इकडे पण भात आहे.
हे बघा, सगळं घनदाट झाडीच आहे इथं. सगळी मस्त हिरवी हिरवी गार आणि एकदम थंड वातावरण आहे. आजूला पूर्ण पॅक केले. हे बघा कसं उभं. पहिला उभा राहत होता, आता उभा राहायला लागले. थोडा वेळ कंटाळा.
खूपच हिरवं हिरवं वाटतंय आणि असं वाटतंय की मी एका जंगलात आहे.
हा, जंगलामधूनच एक रस्ता आहे असं वाटतंय. ही झाडे
आ?
किती सुंदर वाढले. हिरवा हिरवा सगळा असा गालीचा अंथरल्यागत झालाय.
फोटोशूट. आणि इथं साप, वाघ,
इकडे प्राणी पण असतात ना हो, वाघ आणि काय साप तर असणारच.
साप,
हे लांडगा ना,
डुक्कर,
बिबट्या, बिबट्या इथं मोर पण असतात.
बिबटा, मोर. एकदा तर आम्ही मोर बघितलेला, कितीतरी बघितलेत आम्ही इथे मोर.
हा, ए मोर, ए मोर, ए मोर. झूम कर, झूम कर.
मोर बघ पिल्या,
कुठे कुठे काय बघा मोर.
हे बघ, हे बघा मोर.
तू
झूम कर अजून. हे बघा मोर.
हे बघ मोर, मोर बघ, दिसला का?
दाखव.
ते काय मोर,
जस्ट बोलले आणि मोर दिसला. असे भरपूर मोर दिसतील आपल्याला आता.
मोर, तुला 100 वर्ष आयुष्य आहे.
तो बघ मोर
जरासा झूम.
दिसला का मोर?
दाखव.
तेवढंच होतं.
तो उठेना झाला, तो बसलाय.
तो बघ, तो तो
खाली बसलो लई. हे बघा मोर.
दिसला तुला? कुठं आहे? हा, गुड गर्ल.
गाडी जरा हलते त्याच्यामुळे कॅमेरा हलतोय. बघा मोर. इकडे पण आहेत मोर. आवाज येतोय मोरांचा. भरपूर जाताना आपल्याला मोर दिसतील. बघू, तुम्हाला असं उठून बसला तुम्हाला मोर दाखवण्याचा प्रयत्न करेन.
मला मोर.
एक असणार टिक्की.
असं थोडीशीच असं तोंडभर करत तांदूळ पण चार तिला, त्याशी गं बसणार नाही.
Tanduka.
जरासं चार टाकी तोंडात जरासं गा काय तर गप्प बसायला.
Thank you.
Thank you म्हणते.
अय्यो
Thank you.
Double कर. हात वर घ्या असा. आमचं रक्षाबंधन परीचं आणि अर्ध्याचं.
टाकू
येतच थांब थांब मी करते.
बारीक हे करू.
कापा किती. हे कापायचं. आता आरती करा. लुडो किंग आहे तो, लुडो किंग. चला हॅपी रक्षाबंधन. अरे अरे नमस्कार करा दीदीला. इथं इथं नमस्कार करा. जय बाप्पा करा दीदीचा.
जय बाप्पा.
हा, आता दीदी बसते. हा चला उठा.
दुखतात.
हा तू बस.
मी करते.
टिक्की लाव दीदीला, टिक्की लाव.
हाय.
लाव टिक्की तू. तू काय करायचं? हा
बघू.
ताट राहते की.
कुठे लावू मी?
बघू.
हा.
हा असू दे आता ते.
ते बघू.
हा आई
काय सांगायची गरज नाही लेकीला.
हा बघू.
सगळं कुठं काय करायचं काय नाही सगळं एका ह्याच्यातच.
हा राखी बांध की.
बांध मला.
नाही तिला ते ओवाळायचं ती बघते.
बघू.
बघू हो बघू
नाही जायचं.
सो क्यूट ग बाई. हा दे मी बांधते.
घाल मग.
हे बघा.
थांब, त्याला हात लावू नको तू.
तिला आता गडबड लागल्या आरती ओवाळायची.
हो वाळायची.
खा.
पण पप्पाला
पहिला पप्पांना विचारायला आलेस काय तांदूळ साखर लय खाती म्हणून साखर ठेवलेली नाही.
खा.
तांदूळ कोण खातं वे?
खा बाबा, छान लागतोय.
वाटीभर तांदूळ खाल्ला तिने सकाळी.
हे बघा लाडाचा जावा वाळ.
तू कर. मी बाजू तू खा.
मी बाजू तू खा. हा धर. हा ओवाळ दीदीला.
हेच नाही.
अगं थांब बघूया. हा धर. हा हा खूप मोठी हो दीदी.
नका.
म्हण दीदी, म्हण दीदी.
दीदी.
तू तू
ते जास्त.
तू
खूप खूप हा, खूप बोल खूप मोठी मोठी दीदी प्लीज.
खूप
हा मोठी म्हण मोठी
मोठी
हो, आरोग्यदायी हो. नमस्कार करा दीदीला आणि गिफ्ट द्या एकीमेकीला काय तर.
काय द्यायचं कानाखाली?
काना कधी तर काय आपले रोज देतोच. तर असं झालं आमचं सगळ्यांचं रक्षाबंधन.
दे.
ह्या दोघींचा लास्टला करायचं बोलली. सगळ्यांना तांदूळ चारायचा प्रोग्राम चालू आहे. हे बघा फुटलं, कळत नाही काय फुकली.
फुकली.
नको आपण. हा.
ए.
तर एक मिनिट थांबा, इकडे बघा.
आ.
तर मला रक्षाबंधनला साडी मिळाली, खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे. सोनून घेतली, म्हणजे सोनूच्या मम्मीनं जाऊन वगैरे आणलेली आहे.
छान छान.
मस्त आहे कलर तर मला इतका आवडला,
काय?
छान आहे.
खूप मस्त दिसते. आणि आद्यानं घातलाय तो ड्रेस नवनीतने तिला गिफ्ट केला.
तितो का तितो तितो टा तितो टा.
आणि परीचा ड्रेस तुम्हाला तर मी दाखवते आता.
आबर.
एक मिनिट, मी गॅस बंद करून येते.
तुला द्या.
तर हे परीचं गिफ्ट आहे.
तुला द्या. तुला द्या. दे तुला.
हे बघा, असं आहे परीचं गिफ्ट. असा गेला आमचं रक्षाबंधन. तर 7:30 वाजले आता स्वयंपाक.
तसं नाही कराय बस.
चला.
तर आल्या आल्या परीनं मस्तपैकी चहा वगैरे बनवून दिला, मग कपडे वगैरे आणली आणि आल्यावरती मी भात बनवला आणि दोडक्याची आमटी बनवली आणि परी अभ्यासाला बसले. चला बघूया काय करते. हे बघा, हिचा अभ्यास चालू आहे, हिचा सगळं पार्ट काढायचे चालू आहेत आणि हिचा अभ्यास मोबाईल लावून चालू आहे बघा, गाणी लावून. हा कुठला नवीन प्रकार? हां, चल मग अभ्यास कर, अभ्यास कर, मग जेवून घेऊया. तेल लावूया जरा केसांना. हां, आता मी बघून आले, आता तिने गाणे बंद केले, आता परत बघूया ती काय करते. हळूच. हे बघा, हे बघा, गाणे लावून नाचायचं चालू आहे. हा
तू गेलतेस ना मग?
होय, मग बघत होती मी काय करतेस तू. चला आवर, मग जेवून घेऊया. आमटी शिजते का?
हे बघ ना काय केली जीन्सवर, परमनंट मार्कर उठवली.
आध्या
छाया
पोरगी तर कार्टून काय पण करत असते.
तिचं पाणी.
आध्या आता झोपली आहे आणि आता पुन्हा उठेल ती आणि त्याच्यानंतर आता कधी झोपेल काय माहिती नाही आहे. जेवायची वगैरे आहे. आम्ही दोघी जेवून घेतलो आणि हे तिथे जेवले असल्यामुळे त्यांना आता भूक नाही आहे. ते थोड्या वेळानं आणखीन मग भात वगैरे खातील. आणि आज खूप खूप कंटाळा आला आहे. परी अजून अभ्यासच करते. त्या केसांना तेल वगैरे लावायचं आहे. ज्या दिवशी मी डोकं धुते ना त्याचे केस खूप असे भुरे आणि मालिश वगैरे करते, म्हणजे तिला झोप वगैरे चांगली लागते. आणि चला तर मग आपण भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना माझ्याकडून शुभ रात्री, बाय.